ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलमज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. म्हणलं आणि महाराज इकडे घराकडे आल्यानंतर एक गोड गोमट महाराज एक याला मुलगा झाला आणि मुलाचं नाव ठेवलं रघुराज. यदुराजाच्या मुलाचं नाव ठेवलं रघुराज. पाच वर्षाचा मुलगा आणि यदुराजा आता नामस्मरण काय करायला काही हरकत नाही. मग महाराज त्या मुलाला गादीवर बसवलं आणि त्या प्रधानाच्या हातामध्ये किल्ल्या दिल्या. आता तुमचा कारभार तुम्ही जाणे म्हणलं आणि मी चलो सह्याद्रीवर म्हणलं. पुन्हा महाराज कारभार इथला संपून पुन्हा सह्याद्रीवर गेले आणि दत्त दत्त या नामाचा जयघोष करून त्या ठिकाणी आपला देह समर्पित केला. आणि त्या ठिकाणी आजही महाराज ती समाधी आहे आणि त्या समाधीचं नाव आहे वनदेव.
यदू राजाची जी समाधी आहे त्या समाधीला आज माहूरमध्ये वनदेव म्हणून ओळखल्या जाते. अशी असणारी ती भक्ती, तो विश्वास आणि तो दृढ भावना होती. आलेल्या जन्माचं हित करण्यासाठी काय करावं लागते? अभंगाचं पहिलं चरण.
आलिया जन्मा
मज पामरासी काय थोरपणा, पायाची वान पायी बरी. आपण एक दास आहोत आणि महाराज आपल्या मुखातून जे करून घेतलेली सेवा सर्व गुणीजन टाळकरी पाटील, तुम्ही इथलेच वाटते, इथलेच आमचे राम पाटील, तानाजी पाटील, दत्ता पाटील खोकलेगावकर, तानाजी पाटील कोकलेगावकर, व्यंकटराव पाटील लालवंडीकर, इथलेच मामा, आमची गुरु बहीण महाराज एकही दिवस आडवा जात नाही, फोन नाही ते. दादा कसं होय कार्यक्रमाचं? कार्यक्रम आपल्यावर आहे आणि कार्यक्रम आपण आनंदाने करूत म्हणून ज्या दिवशी नागोराव पाटील घरला गेलते त्या दिवसापासून रोज एक टाइम फोन आहे. मी म्हणलो बाई काहीच घोर करू नका, ते माझं आजूळ होय.
आणि त्या कमिटीमध्ये आज्या आहे. हा नाही आता लेकरू बोले मातेशी उत्तर. लेकरू जर बोबडं बोलावं तर माईला खूप आनंद वाटते. लेकरू बोबडच बोलू द्या. आणि ज्याचं त्याला शेंबडं का असणार जास्त बरं वाटते, मी यायचा शेंबडा यायलाच आनंद वाटते. आणि दरवर्षी काही का होईना मला बोली जात झाले कसं. आणि करून घेतलेली सेवा तुम्हा सर्व श्रोते संत सज्जन मायबापाच्या चरणावर, मायमाऊलीच्या चरणावर, मृदंगाचार्य सतीश पाटील, मारुती पाटील कळकेकर, पेटी मास्तर कैलास पाटील, राम पाटील कोकलेगावकर सर्वांच्या चरणावर, माता माऊलीच्या चरणावर, पुनश्च एकदा सर्व समस्त गावाच्या चरणावर नतमस्तक होऊन झालेली सेवा, एखादा शब्द जास्त गेला असेल या वैखरी वाचेतून काढून टाका, कमी पडला असेल तुमचा टाका, झालेली सेवा गोड मानून या ठिकाणी महाराज कीर्तनाला पूर्ण विराम देतो. जय आला.
जय आनंद जय जय आनंद आनंद जय जय आनंद जय आनंद जय जय आनंद.
जय आनंद जय जय.
चरण शरण सद्गुरुनाथा तुम्हा आलो अवधूता, तुम्हा आलो अवधूता, तुम्हा आलो अवधूता.
शरणा
चरणाले आशीर्वाद तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज. तुम्हा मागणे नाही मजला ठाव द्यावा पायी, मजला ठाव द्यावा पायी,
मजला ठाव द्यावा पायी.
जन्म मरणाचे येता बापूजीची दुःख वेगता, बापूजीची दुःख वेगता, बापूजीची चरणाले आशीर्वाद तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज. जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा साक्ष परिपा जय देव.
सगळा जीवाधार आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती
उजळल्या ज्योती गाते भक्त जन आनंद करती आनंदाचा गळा स्वानंदाचा गळा त्रिनयना.
भक्त
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकाळ साक्ष जय देव जय देव. आकार निराकार खरा गुणबर परमाया संसार. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाधार साक्ष परिपा जय देव जय देव. सकळ आत्माराम शरण आत्माराम शरण.
जय देव जय देव.
आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सर्व जीवाधार संशय कृपा श्री
काली लोटांगण वंदीन.
आनंद भोजन कावे वाहे म्हणे नामा.